धुमाकूळ घालणाऱ्या अस्वल व पिल्लूला दहीगावजवळ रेस्क्यू करून अंबाबरवा अभयारण्यात सोडले. एका महिन्यापासून शेतशिवारात आपल्या एका पिल्लूसह वावरणाऱ्या अस्वलामुळे शेतकरी व नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या अस्वल व तिच्या पिल्लूचा बंदोबस्त करावा अशी मागणी वारंवार गावकऱ्याकडून होत असल्याने बुलढाणा वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने दहीगाव परिसरात मादी अस्वल व तिच्या पिल्लूला रेस्क्यू करून अंबाबरवा अभयारण्यात सुखरूप सोडल्याची माहिती Buldhana R F O Sunil Wakode यांनी आज आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता दिली आहे. बुलढाणा वन परिक्षेत्र अंतर्गतच्या दहीगाव, करनखेड, मातमखेड परिसरात मागील एका महिन्यापासून एक मादी अस्वल आपल्या पिल्लूसह शेत शिवारात फिरत असल्याने शेतकरी व शेतमजुरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ते शेतात जाण्यासाठी घाबरत होते. त्यामुळे सदर गावांच्या सरपंचांनी बुलढाणा वन विभागाला माहिती देऊन या अस्वलाचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. Buldhana D F O Saroj Gawas यांनी अस्वलाला रेस्क्यू करण्याचे आदेश दिले असता A C F Vaibhav Kakade आणि Buldhana R F O Sunil Wakode यांनी रेस्क्यू पथकातील सदस्य शूटर संदीप मडावी, अमोल चव्हाण, पवन वाघ, पवन मुडे, प्रमोद गवई, राणी जोगदंड आणि प्रमोद सावळे यांना दहीगाव परिसरात सहा सप्टेंबर रोजी रवाना केले. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास सदर अस्वल पिल्लासह आंब्याच्या झाडावर चढल्याचे दिसून आले. मादी अस्वलाला डॉट मारून बेशुद्ध करण्यात आले तर तिच्या पिल्लूला फिजिकल रेस्क्यू करण्यात आले. मादी अस्वल झाडावरच बेशुद्ध झाल्याने तिला दोरी बांधून खाली उतरवण्यात आले. आई व पिल्लूला पिंजऱ्यात टाकून बुलढाणा येथे राणीबागेत आणण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार काल सात सप्टेंबर रोजी या दोन्ही अस्वलांना बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात सुखरूप सोडण्यात आले आहे.